नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजपासून जे आहे नगररचना विभागाचे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज जे मित्रांनो सुरू झाले आहे, ज्यामध्ये रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक अशा तीन पदांकरता मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं अर्ज जे मित्रांनो सुरू झाले. या संदर्भातचा आपला सकाळी एक डिटेल व्हिडिओ आला होता, ज्यामध्ये कोणत्या पद्धतीनं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करता येतील व काय एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, कोणते उमेदवार यासाठी पात्र असणार आहे, या संदर्भात आपण सर्व काही प्रश्नांची उत्तरे आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मिळेल, तुम्ही तेथून ते देखील व्हिडिओ पाहून घ्या. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर संदर्भात कमेंट्स केलेले होते, तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण अनालाइज करणार आहोत. हा देखील क्वेश्चन पेपर मित्रांनो TCSनेच घेतलेला होता आणि हा क्वेश्चन पेपर जो आहे तो 29 मे 2023 रोजी हा घेण्यात आलेला हा क्वेश्चन पेपर आहे, जो की गट ड च्या पदांकरता हा क्वेश्चन पेपर घेण्यात आलेला होता. आणि मित्रांनो हा क्वेश्चन पेपर तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असणार आहे. या स्वरूपाचे 100% क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये असणारे असतील, त्यामुळे याला जर तुम्ही व्यवस्थित अनालाइज केला तर मित्रांनो येणाऱ्या अपकमिंग एक्झाममध्ये तुम्हाला 100% याचा फायदा हा होणारा असेल मित्रांनो. तर पाहूया आपण या क्वेश्चन पेपरमध्ये नेमकं त्यावेळेस कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होती. आणि जर मित्रांनो तुम्हाला रचना सहाय्यक या पदाकरता A to Z अभ्यासक्रम हवा असेल, ज्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जर दोन्ही पण तुम्हाला हवा असेल तर मित्रांनो ते देखील तुम्हाला कुठून व कसं मिळवता येईल या संदर्भात देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो टेक्निकलमध्ये जो आहे सिव्हिल ब्रांच असणार आहे रचना सहाय्यकसाठी आणि नॉन टेक्निकलमध्ये मॅथ, रिझनिंग, मराठी ग्रॅमर हेच मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो पाहूया पेपर आपण थोडक्यामध्ये की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स होते. तर मित्रांनो थोडक्यामध्ये आपल्याकडे हा जो क्वेश्चन पेपर आहे जो की 29 मेचा आहे, 29 मे 2023चा गट ड च्या पदाकरता हा घेण्यात आलेला क्वेश्चन पेपर आहे. तर पहिला सेक्शन जो आहे तो मराठी ग्रॅमरचा होता. तर मराठी ग्रॅमरचे प्रश्न कोणत्या प्रकारचे ते आपण थोडक्यात पाहून घेऊ मित्रांनो. तर क्वेश्चन 2 नंबरपासून आपल्याकडे अवेलेबल आहे. तर पहिला जो प्रश्न असा होता थोडक्यामध्ये, ज्याच्या अंगात गुण थोडे असतात तोच जास्त बडाई मारतो, या अर्थाची योग्य म्हण शोधा. तर म्हण शोधायची आहे आपल्याला. तर याचं जे उत्तर होतं ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की उथळ पाण्याला खळखळाट फार असं जे आहे याचं जे आहे ते उत्तर होतं. तर ही जी आहे थोडक्यामध्ये आन्सर शीट आहे, रिस्पॉन्स शीट आहे, जी की TCS आपल्याला परीक्षा झाल्यानंतर एक सप्ताहामध्ये उपलब्ध करून देते, ज्यामुळे आपण आपले आन्सर जे आहे आपण व्हेरीफाय करू शकाल व आपल्याला थोडक्यामध्ये योग्य त्या उत्तराचे टिकमार्क्स करून आलेले आहेत व योग्य ते आपल्याला गुण मिळाले. यासाठी TCS जे आहे आपल्याला आन्सर शीट थोडक्यामध्ये रिस्पॉन्स शीट ही आपल्याला देत असते. तर पहिला प्रश्न जो होता म्हणीवर आधारित, या प्रकारचा तुम्ही क्वेश्चनचा लेवल मित्रांनो फोकस करा की क्वेश्चन कोणत्या स्वरूपाचे असतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा होता, कालच आमच्या नातीच्या थाटात साखरपुडा झाला, या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं आहे, कालच आमच्या नातीचा थाटात साखरपुडा झाला. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, जे की आमच्या हे जे आहे या ठिकाणी सर्वनाम होणार असेल. तर पहिला प्रश्न म्हणीवर आधारित होता, तर दुसरा प्रश्न हा सर्वनामावर आधारित आहे. त्यानंतरचा पुढील तिसरा प्रश्न, सॉरी जो पुढचा प्रश्न आहे जो की चौथा प्रश्न, आकाशात काळ्याभोर ढगांची दाट झाली, कंसातील शब्दाची जात ओळखा. तर या ठिकाणी कोणता शब्द हा कंसामध्ये आहे? तर काळ्याभोर. तर काळ्याभोर याची आपल्याला या शब्दाची जात ओळखायची आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2 विशेषण. तर हे विशेषण या शब्दाची जात जे होणार असेल ते विशेषणाची असणार असेल, कारण का ते एक विशेष प्रकारचं दर्शवत आहे, त्यामुळे हे विशेषण होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 5 आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे, एकदा देशसेवेचा वसा घेतला की तो पूर्ण करायला हवा, कंसातील शब्दाचा अचूक समानार्थी शब्द ओळखा. तर समानार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे वसा या शब्दाचा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 नेमधर्म असा जो आहे याचं उत्तर होणार असेल. तर या ठिकाणी आन्सर शीट असल्यामुळे या ठिकाणी जो आहे जे काही कॅन्डिडेटनं जे टिकमार्क केलेले आहेत आन्सर ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर याचं जे उत्तर यांनी जे आहे दिलं होतं 1, परंतु याचं करेक्ट उत्तर काय आहे तर ऑप्शन नंबर 3 आहे, नेमधर्म असणारा असेल. त्यानंतरचा 6वा प्रश्न, पितळ उघडे पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. तर पितळ उघडे पडणे, तर याचं उत्तर आहे जे की ढोंग उघडे होणे असं जे आहे याचं उत्तर होणार असेल, वाक्यप्रचारावरचं आहे. तर पाहून घ्या क्वेश्चन लेवल्स आणि क्वेश्चन्स कोणत्या कोणत्या चॅप्टरवर येत आहे, ज्यामध्ये पहिला प्रश्न होता सर्वनाम सॉरी मनीवर होता, दुसरा प्रश्न सर्वनामाचा आहे, सर्वनामाचा होता, त्यानंतर वाक्यप्रचार, याच प्रकारचे मराठी ग्रामरचं काही बेसिक टॉपिक असतात त्यावरच प्रश्न जे आहे ते विचारली जातात. परंतु आपण अति उच्च लेवलचा अभ्यास करतो त्यामुळे आपल्याला इझीतले क्वेश्चन येत नाही, त्यामुळे आपण इझीपासून उच्च लेवलपर्यंत गेला तर आपल्याला A to Z सुपडा साफ आपला अभ्यासक्रम हा होणारा असेल मित्रांनो. तर या संदर्भातचे आपल्या चॅनलवर लवकरच एक सिरीज देखील चालू होणार असेल, ज्यामध्ये आपण नगररचना विभागाचे सर्व काही विषयाचे आपण ऑनलाईनमध्ये लेक्चर्स देखील आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. एक्सपेक्टेड क्वेश्चनची सिरीज देखील आपण लवकरात लवकर मित्रांनो आपण सुरू करणार आहोतच. त्यानंतरचा 7वा प्रश्न, भ्याड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर समानार्थी आणि विरुद्धार्थी हे तर खूप मेन प्रश्न आहे. तुम्हाला या प्रश्नामध्ये जर तुमचे मार्क हुकले तर मित्रांनो खूप मार्क कमी येतील. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे ज्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी जेवढे काही प्रश्न येतील त्यामध्ये तुम्हाला जे काही प्रश्न येत असतील 2 विचारो 4 विचारो ते तुमचे न चुकता अचूक पद्धतीने निवडता आले पाहिजे. तर याचं उत्तर आहे भ्याड या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द थोडक्यामध्ये 4, जे की शूर असं जे आहे होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला, पुढीलपैकी कोणता शब्द विष या शब्दाचा समानार्थी नाही? तर समानार्थी नाही म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कूप हा जो आहे या विष या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. त्यानंतरचा 9वा प्रश्न आपला पुढीलपैकी योग्य वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. तर योग्य वाक्यरचना असलेला वाक्य निवडायचं आपल्याला या ठिकाणी. चौथा, मातृभाषेचा अभिमान असल्यामुळे त्याने मराठीत कविता लिहिण्यास प्रारंभ केला. तर हे जे आहे वाक्य जे की योग्य पद्धतीने लिखित आहे, वाक्यरचना वाक्य आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर असणार असेल. तर थोडक्यामध्ये या अशा प्रकारच्या याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी व ते वाक्य व्यवस्थित उच्चारलं जात आहे का, त्याचा एक अर्थ बनत आहे का, या उद्देशाने जे आहे थोडक्यामध्ये आपल्याला पाहायचं असतं अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये. त्यानंतरचा 10वा प्रश्न असा आहे, प्रशंसनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 निंदनीय. विरुद्धार्थी म्हटलेला आहे प्रशंसा, निंदा, थोडक्यामध्ये हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 11वा आहे. तर 11वा जो आहे तो कॉम्प्रेशनवर आधारित आहे, म्हणजे की उतारा वाचून आपल्याला अचूक उत्तरे निवडायचे आहेत. तर या प्रकारच्या प्रश्नामध्ये तर आपला एकही मार्क मिस नाही झाला पाहिजे, कारण का सर्व काही प्रश्न या उतार्यावर डिपेंडिंग असतात. त्यामुळे उतारा हा खूप काळजीपूर्वक वाचायचा असतो. त्यानंतर त्यावर जे विचारलेली क्वेश्चन आहे, सब क्वेश्चन, ते आपल्याला व्यवस्थित सोडवायची असतात. तर या उतारा आपण स्किप करू, कारण का आपल्याकडे डायरेक्टली याची उत्तरं अवेलेबल आहेत. तर क्वेश्चन नंबर 11वा, अहिल्याबाईच्या सासऱ्याचं नाव काय? तर या उत्तरामध्ये आहे सर्व काही माहिती. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मल्हारराव. त्यानंतरचा प्रश्न क्रमांकचा पुढील असा आहे, हा देखील उत्तरावरचाच प्रश्न आहे, कॉम्प्रेशनचाच, जे की सब क्वेश्चन असा आहे, प्रजेसाठी लाभदायक ठरणारा या अर्थी उत्तरात कोणता शब्द आला आहे? जे की लोकोपयोगी, जे की शब्दास एक, अनेक शब्दास एक शब्द, यावर आधारित हा प्रश्न आहे. प्रजेसाठी लाभदायक ठरणारा त्याला काय म्हटलं जातं? तर लोकोपयोगी असं जे आहे त्याला म्हटलं जातं. ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर होणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला रचना सहाय्यक व लघुलेखक निम्नश्रेणी उच्च श्रेणी लेखकसाठी A to Z जर अभ्यासक्रम हवा असेल TCS pattern आधारित, तर मित्रांनो तो आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्व काही एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला स्ट्रिक्टली TCS पॅटर्ननुसार मिळणार असेल, ज्यामध्ये Test Series व नॉन टेक्निकल नोट्स व तुम्हाला टेक्निकल MCQ question bank, जे की तुम्हाला परीक्षेमध्ये 100% येण्याची दाट संभाव्यता असते. असे जर तुम्हाला प्रश्न हवे असतील तर मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप लिंक मित्रांनो उपलब्ध आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मित्रांनो सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच तुम्ही ते मिळवून मित्रांनो एक चांगले उत्तम तयारी मित्रांनो आज या क्षणापासून लागू शकता, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही अभ्यासक्रम हा A to Z दिला जाईल व तुम्ही त्याचा जरी अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधला कोणतंही बुक्स वगैरे खरेदी करण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो. त्या आधारे तुम्ही ही परीक्षा इझिली मित्रांनो 100% क्रॅक करण्याचे चान्सेस आहे. त्यामध्ये आपण सर्व काही A to Z अभ्यासक्रम इन्क्लूड केलेला आहे मित्रांनो. टेक्निकल व नॉन टेक्निकल दोन्हीही त्यामध्ये मिळणार असेल व 100% तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा लाभ जो आहे मित्रांनो घेता येणार असेल. तर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल व तुम्हाला सर्व काही अभ्यासक्रम हवा असेल तर नक्की आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियल लिंक मित्रांनो देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो 100% तुम्ही यश प्राप्त करू शकता. त्यानंतर पुढील प्रश्न आपला असा आहे जो की प्रश्न क्रमांक 13वा, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कुचकामी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कर्तबगार असं जे आहे याचा थोडक्यामध्ये विरुद्धार्थी शब्द होणारा असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न आहे 14वा प्रश्न, अहिल्याबाईचे माहेरचे गाव कोणते? तर हे सर्व काही प्रश्न उतार्यावर आधारित आहेत, उतार्यामध्ये याची उत्तरे जे आहेत ते लपलेली आहे. तर ऑप्शन नंबर 1 असं आहे चोंडी असं जे आहे अहिल्याबाईंच्या माहेरचं नाव होतं.
त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 15वा, खांद्यावर भार सोपवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन नंबर 1 जे की जबाबदारी देणे असा जो आहे थोडक्यामध्ये होतो. तर यानंतरचा मित्रांनो जो सेक्शन आहे जो की इंग्लिश ग्रॅमरचा आहे, तर इंग्लिश ग्रॅमरमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होते ते आपण थोडक्यामध्ये पाहून घेऊया. तर यामध्ये जो पहिला प्रश्न आहे जो की थोडक्यामध्ये समानार्थी संदर्भाचा आहे, जो की विचारण्यात आलेला आहे की assigned Syed was dash the responsibility of protecting the daughter of his employer. तर या ठिकाणी जो डॅश आहे या ठिकाणी आपल्याला योग्य तो फिलअप करायचा. असायनेडचा जो या ठिकाणी समानार्थी शब्द आहे तो कोणता येईल या ठिकाणी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की इंटरेस्टेड हे जे आहे या ठिकाणी येणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 2 असा आहे, Select the grammatically correct sentence. तर व्याकरणाच्या दृष्टिकोनातून योग्य असलेला या ठिकाणी आपल्याला उत्तर निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे option number 4, it was a long long cherished dream of mine असं हे जे उत्तर याचं योग्य होणार असेल. ज्या प्रकारे आपण मराठीमध्ये योग्य वाक्यरचना असलेला जो वाक्य आपल्याला निवडायचा होता त्या प्रकारे या ठिकाणी जे की ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स निवडायचं होतं, तर ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर होणार असेल. तर आपल्या नोट्स व आपल्या टेस्ट सिरीजमध्ये या प्रश्नाचा आपण भरपूर सारा सराव करून घेतलेला आहे व नोट्समध्ये याची आपण भरपूर सारी माहिती मित्रांनो तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे जे की जंबल टाईपचा क्वेश्चन आहे हा, जंबल ऑर्डरचा, जो की आपल्याला व्यवस्थित जे की सेंटेन्स वाईज आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी question number 3, sentence of a paragraph are given below in a jumbled order. Arrange the sentence in the correct order to form a meaningful and the complete of paragraph. जे की आपल्याला या ठिकाणी एक मिनिंगफुल कम्प्लीट पॅराग्राफ या ठिकाणी आपल्याला करेक्ट करायचा आहे. ते सिरीज व इक्वल वाईज आपल्याला जंबल ऑर्डर्स जे की या ठिकाणी निवडायचे आहेत किंवा त्याला आपण सिरियल वाईज आपल्याला कलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो यावर एक आपला जंबल ऑर्डरचा एक स्पेसिफाईड व्हिडिओ जे आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपण कोणत्या प्रकारे सेंटेन्स बनत असतं किंवा त्याला निवडायचं कसं असतं हे आपण सर्व काही शॉर्ट ट्रिक आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर मित्रांनो 100% तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला मदत जी आहे मित्रांनो मिळणारी असेल. त्यामुळे ते नक्की परीक्षेपूर्वी व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामुळे तुम्हाला जंबल ऑर्डरचे क्वेश्चन्स क्विकमध्ये मराठी भाषेमधून समजून घेण्यामध्ये खूप मदत होणारी असेल. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 1, ज्यामध्ये ADCB या प्रकारे जो याचा एक ऑर्डर बनणारा असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 असा आहे, select the most appropriate synonym of the given word. म्हणजे की थोडक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी समानार्थी शब्द ओळखायचा आहे, जे की रिवेल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असेल खालीलपैकी, तो आहे रिजॉइस. हा जो आहे या ठिकाणी याचा जो आहे समानार्थी शब्द या ठिकाणी होणारा असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न 5 असा आहे, Select the most appropriate option that can substitute the underlined word in the given idiom. या ठिकाणी म्हटलं आहे, if there is no need to substitute it, select no substitution required. तर या ठिकाणी आपल्याला जो अंडरलाईन केलेला वर्ड आहे त्याला आपल्याला सबस्टिट्यूशन जर गरज असेल तर आपल्याला ते सांगायचं आहे, जर नसल्यास आपण ते त्या ठिकाणी जसंच तसं आपण ठेवू शकतो. The spill the milk, तर या ठिकाणी मिल्क या ठिकाणी जो आहे अंडरलाईनड आहे, तर याला जर सबस्टिट्यूशन बसत असेल वाक्यामध्ये तर आपल्याला ते सबस्टिट्यूशन द्यायचं आहे, नाहीतर आपल्याला नो सबस्टिट्यूशन रिक्वायर्ड हे देखील आपल्याला चॉईस करता येईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की बीन्स या ठिकाणी येणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न त्याच प्रकारचा आहे थोडक्यामध्ये. तर क्वेश्चन कसं आहे, action speak louder than things. तर थिंग्सच्या जागी जे आपण जे की अंडरलाईन जागी जर वर्ड्स या ठिकाणी येणार असेल, म्हणून ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर.
पुढील प्रश्न आपला.
थोडक्यामध्ये ज्या प्रकारे आपण वर पाहिलेलं आहे जंबल ऑर्डर, त्याच टाईपचा मित्रांनो क्वेश्चन आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी सिरीज जे बनणारी असेल ते आहे ऑप्शन नंबर 4ची, ज्यामध्ये CDAB ही जी सिरीज या ठिकाणी बनणारी असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, प्रश्न 10वा आपला ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर ऑप्शन नंबर 4चं हे जो सेंटेन्स आहे तो अगदी बरोबर आहे, ज्यामध्ये I think Avika is studying for her mathematics exam हे जे आहे करेक्ट सेंटेन्स असणार आहे. त्यानंतरचा कम्प्रेशन, ज्यामध्ये पॅसेजवर आधारित देखील प्रश्न आहेत इंग्लिशमध्ये, जे की आपला हा पॅसेज जो आहे खूप केअरफुल्ली वाचून त्यावर आपल्याला हे सर्व काही सॉल्व्ह करायचं आहे. थोडक्यात मराठी ग्रॅमर आणि इंग्लिश ग्रॅमर हे सारख्याच प्रमाणामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतं. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, what is this news item mainly about? जे वरली जी न्यूज आयटम आहे ती कशा संदर्भात आहे? तर discovery of lithium in Jammu and Kashmir संदर्भाचा हा वरचा पॅराग्राफ आहे. जर आपण पॅराग्राफ व्यवस्थित वाचला तर आपल्याला ते सर्व काही कळून जाईल मित्रांनो. त्यानंतरचा दुसरं जे कंप्रेशन आहे त्यामध्ये काय म्हटलं आहे, in which country are the lithium reserve not found? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की चायनामध्ये जो की लिथियम काय म्हटलं लिथियम रिझर्व जे की सापडत नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न कसा आहे पाहूया. पुढील प्रश्न थोडक्यामध्ये काय म्हटलंय की the select the correct option based on the following statement, जो की आपला पॅराग्राफवर आधारित हा स्टेटमेंट आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे, ज्यामध्ये the process of mining lithium is not environment friendly पहिलं स्टेटमेंट आहे. दुसरं स्टेटमेंट काय? The extraction process requires a lot of water and release large amount of carbon dioxide into the atmosphere. तर यापैकी कोणतं स्टेटमेंट जे काही बरोबर आहे वरच्या पॅराग्राफच्या रिगार्डिंग? तर याचं उत्तर काय दिलं आहे, both A and B are true and B is the correct reason for A. तर या ठिकाणी काय म्हटलं आहे की बी जो आहे जो की करेक्ट आहे, जे की पहिल्या कारणामुळं इन्व्हायरमेंट फ्रेंडली कारणामुळं, अशा जे थोडक्यामध्ये हा पॅराग्राफवर डिपेंडिंग हा क्वेश्चन आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न पुढील जो काय 14वा आहे कसा आहे पाहूया.
14वा question, the native communities of Argentina have been the protesting against the mining of lithium mainly because. तर याचं उत्तर आहे it leads to acute water shortage. हे जे आहे याचं उत्तर आहे. तर या पॅराग्राफमध्ये याचे सर्व काही उत्तरे दडलेले असतात. आपल्याला पॅराग्राफ हा खूप काळजीपूर्वक वाचायचा असतो. त्यानंतरचा पुढील 15वा प्रश्न असा आहे, such activity is exhausting natural resources. Here what does exhausting means? तर या ठिकाणी जो एक्झॉस्टिंग आहे याचा मिनिंग काय होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की ड्रेनिंग असा जो आहे या ठिकाणी याचा जो आहे तो मीन्स होणारा असेल. तर हे थोडक्यामध्ये इंग्लिश ग्रॅमरचे क्वेश्चन होते. आपण मराठी ग्रॅमरचे 15 पाहिले आहेत, इंग्लिश ग्रॅमरचे 15 पाहिलेले आहेत. आता पाहूया आपण त्यानंतर जीकेचा काय लेवल असतो, जीकेचे थोडक्यामध्ये क्वेश्चन्स कोणत्या प्रकारचे असतात. तर महत्त्वपूर्ण तुम्हाला मित्रांनो, जर तुम्हाला ही क्वेश्चन जे की लँग्वेज जे असते ती मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण निवडता येते. तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला ज्या भाषेमध्ये अंडरस्टँडिंग बेटर वाटते तुम्ही त्या भाषेमध्ये ही एक्झाम जी आहे थोडक्यामध्ये देऊ शकता. तर पाहूया आपण जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स कोणत्या प्रकारचे होते थोडक्यामध्ये. तर question number first, in which month did the state government of Maharashtra approve the formation of a separate government department for the Divyang differently जे की अबेल्ड, जे की अपंग असतात, इन 2022? तर काय म्हटलं या ठिकाणी, जे काही महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, महाराष्ट्र सरकार जे की दिव्यांग विभागाला, जे की स्वतंत्र दिव्यांग विभागाला जे काही कधी मान्यता दिली किंवा कधी त्यांनी त्याला अप्रूव्ड केलेलं आहे, फॉर्मेशन किंवा तयार केलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की नोव्हेंबर 2022मध्ये जे आहे महाराष्ट्र शासनाने दिव्यांग विभाग हा स्वतंत्र एक विभाग बनवलेला आहे, ज्यामध्ये सर्व काही दिव्यांगा संदर्भाचीच कामे जी आहे ती पार पडली जाणारी आहेत. आणि हा एक करंट अफेअर संदर्भाचा क्वेश्चन होता, जे की नोव्हेंबर 2022चा होता आणि मे 2023च्या परीक्षेमध्ये हा चालू घडामोडीचा प्रश्न जो आहे तो विचारला गेलेला आहे. तर यावरून आपल्याला एक अशी गोष्ट कळते की आपल्याला मागील 6 महिने किंवा एक वर्षामधलं सर्व काही चालू घडामोडीमधील आपल्याला प्रश्न माहिती असणं अतिशय महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये योजना आधारित असो किंवा इतर कोणत्याही बाबीचे प्रश्न असो, ते आपल्याला माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की यादवा डायनेस्टी 1852 जे की 1334 was an Indian dynasty which at its peak ruled a kingdom stretching from the Tungabhadra to the dash. तर कोणत्या रिव्हरपर्यंत? तर ते आहे नर्मदा रिव्हरपर्यंत याचं उत्तर होतं. त्यानंतरचा प्रश्न तिसरा होता, for which state did the National Disaster Management conduct an online incident response system IRC training and table top exercise on floods on 27th July 2022? तर कोणत्या स्टेटनं जे आहे, जे की नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्ती विभागानं आहे जे की ऑनलाईन पद्धतीने रिस्पॉन्स केला जे IRS system कोणत्या स्टेटनं? तर याचं उत्तर आहे जे की झारखंडनं केलेलं आहे, झारखंड या राज्यानं. त्यानंतरचा पुढील प्रश्न, in which district of Maharashtra are rich deposits of mica found? तर कोणतं डिस्ट्रिक्ट आहे मिका फाउंड जे की रिच याचं उत्तर आहे रत्नागिरी हे राज्य. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, The Indian Railway Ministry has outlined a five pronged plan to become a carbon neutral by dash as per railway energy efficiency plan. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 2030पर्यंतचा हा जो काही रेल्वे एफिशियन्सी प्लॅन आहे, जो की कार्बन न्यूट्रल थ्रो जे काही होणारा आहे. त्यानंतरचा प्रश्न सहावा असा आहे, Dash was founded by Jyotirao Govindrao Phule and on 24 September 1873. तर ज्योतिबा गोविंदराव फुले यांनी जे आहे, महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी कशाचा शोध लावला किंवा कशाची निर्मिती केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे, जे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे 24 सप्टेंबर 1873 साली केलेली आहे. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर होणार असेल. तर हे सर्व काही प्रश्न आपल्या जे काही एक्सपेक्टेड क्वेश्चनची Test Series आपण रेग्युलरली कंडक्ट करत आहोत, त्यामध्ये आपण हे सर्व काही कव्हर करून घेत असतो. त्यामुळे आपले रेग्युलरली तुम्ही व्हिडिओ पाहत गेला तर मित्रांनो, तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. आणि जर तुम्ही आपले नोट्स मिळवला असाल तर नोट्समध्ये तुम्हाला सर्व काही याचा अभ्यास हा कम्प्लिटली होऊन जाणार असेल मित्रांनो. त्यानंतर प्रश्न सातवा असा आहे, Who among the following was an front runner leaders who the spearheaded to the agitations for independence of India and especially the merger of Kolhapur state into the Union of India? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, माधवराव बगल. त्यानंतरचा प्रश्न आठवा, The districts of Maharashtra is the most populated district of India as per census 2011. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की ठाणे हा जो जिल्हा आहे, जो की 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे महाराष्ट्रामधील. तर आणि महत्त्वपूर्ण गोष्ट, 2001ची लोकसंख्या आणि 2011ची जे काही जनगणना आहे त्यावर आधारित मात्र प्रश्न 100% तुम्हाला येतात. त्यामुळे सर्व काही बेसिकचे क्वेश्चन्स तुम्ही हे पाहून घ्या मित्रांनो. त्यानंतर नववा प्रश्न असा आहे, In which month of 2022 did ISRO launch its 50th mission? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की ऑक्टोबर महिन्यामध्ये इस्रोने जे आहे 2022 साली जे की 50th mission launch केलेलं आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, Dash is the literacy rate of Maharashtra as per census 2011. तर जे काही लिटरसी रेट आहे म्हणलेला निरक्षरता, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 82.34% एवढे जे आहे या ठिकाणी महाराष्ट्राचा लिटरसी रेट आहे 2011च्या जनगणनेनुसार. त्यानंतर 11वा प्रश्न, Dash built the magnificent a Kailasa temple of Ellora. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कृष्णा फर्स्ट, कृष्णा पहिला, कृष्णा देवराय यांनी जे आहे थोडक्यामध्ये जे की कैलास टेम्पल जे आहे, जे की एलोराची, याची स्थापना केलेली आहे थोडक्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न 12वा, Which of the following was India's first privately bullet rocket launched on 18 November 2022? त्याचं नाव काय? तर याचं उत्तर आहे विक्रमा एस. त्यानंतरचा 13वा प्रश्न आपला थोडक्यात, Psychologically Maharashtra is divided into how many natural divisions? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की थ्री डिव्हिजन्समध्ये आहे. त्यानंतरचा आपला 14वा प्रश्न, In which of the following places is the Bibi ka Maqbara located? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, औरंगाबाद या ठिकाणी बीबी का मकबरा.
त्यानंतरचा आपला
प्रश्न 15वा असा आहे, Maharashtra has how many UNESCO World Heritage Site as of 2022? तर 2022पर्यंत महाराष्ट्रामध्ये किती युनेस्कोनं जे काही हेरिटेज साईट्स आहेत ते की किती आहेत महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 5, जे की युनेस्कोनं वर्ल्ड हेरिटेज साईट्स म्हणजे की जागतिक वारसास्थळ दिलेले स्थान आहेत महाराष्ट्रामध्ये. ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे जे काही प्रश्न होते, आपण थोडक्यामध्ये मराठी, इंग्लिश आणि जीकेचे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर आपल्या पार्ट 2च्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण सर्व काही जनरल इंटेलिजन्सचे आपण क्वेश्चन पाहणार आहोत, बुद्धिमत्ता व गणिताचे. त्यामध्ये मित्रांनो, आपण सर्व काही शॉर्ट ट्रिक्स व सोडवण्याच्या पद्धती हे देखील आपण समजून घेणार आहोत मित्रांनो, जे की या व्हिडिओमध्ये आपण हा व्हिडिओ आपला खूप लॉंगमध्ये होणार असेल, त्यामुळे हे तीन महत्त्वपूर्ण आपण सब्जेक्ट्स यामध्ये कव्हर केले आहेत. चौथा सब्जेक्ट आपण येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओच्या दोनमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये मॅथचे प्रश्न तुम्हाला अतिशय क्विक पद्धतीने कसं सोडवता येईल, कमी वेळेमध्ये त्याला रिझनिंग व ॲबिलिटीची पद्धती कसं अप्लाय करता येईल, हे आपण सर्व काही समजून घेणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा व पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना आतापासूनच नगररचना विभागाची परिपूर्ण तयारी करायची असेल, त्यांनी मित्रांनो आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून Test Series, नोट्स व MCQ question bank मागून घ्या. खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला दृष्टिकोनातून सर्व काही त्यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.